रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या शिल्पाला फेकून द्या असा संताप खासदार उदयनराजे यांनी व्यक्त केला भारतात लांब कानाचे कुत्रे तरी आहेत का असं म्हणत उदयनराजे यांनी कुत्र्याच्या शिल्पाला हटवण्याची मागणी केली त्यावरून तुमच्या नावावर महाराष्ट्राचा सातबारा आहे का असं लक्ष्मण हाके म्हणाले हा रिपोर्ट एवढं लांब कानाचं कुत्र बघितलं हा फेकून टाका कशाला किल्ले रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या शिल्पावरून उदयन राजे चांगलेच भडकले वाघ्या कुत्र्याला फेकून द्या लांब कानाचे कुत्रे भारतात आहेत का हा ब्रिटिश कुत्रा आहे असा संताप उदयनराजेंनी व्यक्त आहे कुठला वाघ्या त्याच ते कुत्र बघा ते इथलं ते लांब एवढा लांब कानाचं कुत्र बघितलं का इंडियामध्ये कुठं हे सगळी ब्रिटिशरची कुत्री होते ना आजी आली हीच कुत्री ब्रिटिशर सगळी हा फेकून टाका कशाला बी त्याचं कौतुक जास्त हवं आहे आता उद्या काय द्यायचं जाणकारी टाकून द्यायचं एवढं काय किती विचार करायचं कुठलाही अभ्यास कुठल्याही इतिहास समाज समाज शास्त्रज्ञ यांचा कोणताही सल्ला न घेता एका लोकसभेमधल्या खासदारांना अशी बेजबाबदारपणाची वक्तव्य करू नयेत असं आमचं मत आहे आम्ही तुम्हाला राजे म्हणतो छत्रपती म्हणतो म्हणजे तुमच्या हातामध्ये महाराष्ट्राचा सातबारा आला का मुख्यमंत्र्याचा अधिकार डायल्यूट झाले का तुमच्याकडं का तुम्हाला वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय असं काय आहे का त्यामुळे उदयनराजेंनी आमच्या मनामध्ये जो तुमचा आदर आहे तो आदर असाच राहू द्यावा वाघ्याला फेकून द्या म्हणता ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी महाराष्ट्राचा सातबारा तुमच्या हातात आलाय का असा सवाल करून वाघ्या कुत्र्याच्या शिल्पाचं समर्थन केलंय याआधी संभाजीराजेंनी देखील वाघ्याला हटवण्याची मागणी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली त्यावर वाद न करता बसून मार्ग काढला पाहिजे अशी सरकारची भूमिका असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं मोठ्या प्रमाणात समाजाचा रोष देखील आहे की असं कसं तुम्ही डायरेक्ट काढून टाकणार इतके वर्ष झाले आहेत त्या ठिकाणी ती काही जे काही तो वाघ्याचा पुतळा समाधी जे काय म्हणाल ते आहे तर काही याच्यात सगळ्यांशी चर्चा करून वाद न करता मार्ग निघू शकतो प्रत्येक गोष्टीत वाद केलाच पाहिजे असं आहे का त्यामुळे काही वाद करण्याचं कारण नाही सगळ्यांनी बसून मार्ग काढावा उगाच दोन समाज एकमेकासमोर उभे झालेले दिसतात इकडे धनगर समाज वेगळा आहे इकडे मराठा समाज वेगळा असं काही नाही सगळे समाज एकमेकासोबतचे समाज आहेत त्यामुळे या बाबतीत वाद करणं हे अतिशय अयोग्य आहे बसून मार्ग काढला पाहिजे वाघ्यावरून धनगर आणि मराठा समाज एकमेकांसमोर उभे होण्याचं कारण नाही वाद नको असं मुख्यमंत्री म्हणाले तर वाघ्याचं शिल्प हटवण्याची मागणी होताच लक्ष्मण हाकेंनी विरोध करताना नेमकं काय कारण दिलंय तेही ऐका श्वान आणि धनगर समाजाचं वेगळं नातं आहे वाघ्या कुत्र्याचं शिल्प धनगर समाजाच्या अस्मितेचं आणि भावनेचं प्रतीक आहे त्यामुळं वाघ्याला हटवू नका ना नाहीतर आंदोलन करू आणि कोर्टातही जाऊ असं हाके यांनी म्हटलंय अरे अतिक्रमण ते अफजल खानाचं असो किंवा विशाळगडचं असो किंवा अफजल आपल्या औरंगजेबाचं असो समितीत बसली पाहिजे त्याच्यावर महाराष्ट्राचं वातावरण कलुषित कशाला करताय तिथून शिल्प हे बघा माझं काय म्हणणं आहे की श्वान आणि धनगर समाज हा एक वेगळा वेगळं नातं आहे आणि छत्रपती शिवरायांचं किंवा आत्ता त्यांनी जे काही पुरावे दिले मुळामध्ये हे जे काही श्वान आणि या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तुम्ही होळकरांच्या ज्या काही भावनेविषयी तुम्ही ज्या शंका उपस्थित करताय त्याला आहे आमच्याविरोध एक ही महाराष्ट्रातल्या इतिहासकाराने मग ते डाव्या विगाडे डाव्या विचाराचे असतील उजव्या विचाराच्या असतील किंवा सेंटर विचाराचे इतिहासकार असतील एक इतिहासकारांनी सांगितलं नाही की आपल्याकडं वाघ्या कुत्र्याचे एव्हिडन्स आहेत जी दंतकथा निर्माण झाली आहे राज संन्यासच्या नाटका नाटकातून ज्या नाटकाने छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करून टाकली त्या राज संन्यासातून हा त्या दंतकथेतून त्या वाघ्या कुत्र हा प्रकट झाला आणि स्मारक तिथं बांधलं मुद्दा हाच उपस्थित केला जातो आहे की वाघ्या कुत्र्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या चितेत उडी घेतल्याचे पुरावे आहेत कुठं तो महाराजांचा लाडका कुत्रा होता किंवा महाराजांसोबत वाघ्या वावरत होता याचे ठोस पुरावे काय मराठ्यांच्या काळातील इतिहासकारांची पुस्तकं इंग्रज डॉक्युमेंट्स फ्रेंच कागदपत्र अशा कोणत्याही ठिकाणी वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नाही एकोणीसशे पंधराच्या दरम्यान राम गणेश गडकरी यांच्या वादग्रस्त राजसन्यास नाटकामध्ये तो कुत्रा वाघ्या असल्याचं सांगितलं गेलं पण तो उल्लेखही दंतकथेतून आल्याचं बोललं जात आहे पुण्याहून लक्ष्मण जाधवसह ब्युरो रिपोर्ट टीव्ही नाईन मराठी